कोल्हापूर येथील श्री सिद्धगिरी महासंस्थान कनेरी मठाचे एकोणपन्नासावे मठाधिपती परमपूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी महाराज यांचा आध्यात्मिक Satsang सोहळा कुर्ल्यातील श्री संत गाडगे महाराज मिशन संस्थेच्या प्रमोदजी महाजन सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला. Satsang सोहळ्यामध्ये काकड आरती, भजन, महाराजांचे प्रबोधनपर प्रवचन आयोजित करण्यात आले. त्यानंतर भाविकांना Mahaprasad देखील देण्यात आला.
नाव महादेव सखाराम पाटील. मी जवळजवळ गेली पंचवीस व तीस वर्ष या संप्रदायाशी निगडीत आहे आणि हे जे कार्यक्रम विभागवार होतात ते एवढ्यासाठीच केले जातात की बऱ्याचशा लोकांना कोल्हापूरला किंवा अजून बऱ्याच ठिकाणी जाता येत नाही आहे. त्यासाठी प्रत्येक विभागामध्ये स्वामीजींची संकल्पना आहे की जे वयोवृद्ध लोक आहेत, सिनियर सिटीजन आहेत, त्यांना चालता येत नाही किंवा त्रास आहे, आपल्या विभागात जर कार्यक्रम असू झाला तर त्यांना त्या दर्शनाचा किंवा पारमार्थिक ज्ञानाचा लाभ होईल. या उद्देशाने विभागवार कार्यक्रमाची संकल्पना जवळजवळ गेले चाळीस ते पन्नास वर्षापासून आहे. या मठाला जवळजवळ तेराशे तेराशे सालापासून या मठाची परंपरा आहे. या जिल्ह्यातल्या मंडळींनी एवढ्यासाठी कार्यक्रम इथे आयोजित केला की विभागातील लोकांना या संधी मिळून इथल्या इथे आपल्याला नामस्मरण करता यावं, स्वामीजींचे चार प-, प्रवचन जे, जे परमार्थिक शब्द ऐक ऐकता यावे यासाठी या ठिकाणी आम्ही Kurla विभागातील लोकांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं.
इथल्या कुर्ल्यातील विभागातील लोकांना सत्संगामुळे हा परमार्थ भरपूर मजा घेऊ शकतो.
आपा
ज्यांना कोल्हापूरला जाण्याचे भाग्य होत नाही ते कुर्ल्यामध्ये येऊन स्वामींचं दर्शन घेऊ शकतात.
आज हा कार्यक्रम जो आध्यात्मिक सत्संगाचा हा जो कार्यक्रम आहे,
मोठे मोठ्याने बोला.
आध्यात्मिक सत्संगाचा हा जो कार्यक्रम आहे, त्यामध्ये आज होईल उद्या होईल असं करून बरेच वर्ष उलटून गेले आणि हा आज आज एक सुवर्णयोग, सुवर्ण मध्य म्हणाला सुवर्णयोग असा प्राप्त झाला की तो आज कार्यक्रम गाडगे महाराज उद्यान येथे साजरा करण्यात आलेला आहे. सद्गुरूंच्या दर्शनासाठी आपण पाहत आहात, सद्गुरूंच्या दर्शनासाठी त्या असंख्य लोकांची गर्दी उमटलेली आहे आणि सद्गुरूंच्या दर्शनासाठीच आज ही सगळी लोक असोसिएट होती की बऱ्याच वर्षानंतर सद्गुरूंचं आज इथे आगमन झाले, Kurla नगरीत आगमन झालेले आहे. आणि मी सद्गुरूंबद्दल काय बोलणार, छोट्या तोंडी मोठा घास घेण्यासारखा आहे. माझ्यापेक्षा पाटील साहेबांनी तुम्हाला बरीच काही माहिती दिलेली आहे. बस.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.